malegaon बॉम्बस्फोटातील सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. संशयाच्या आधारावर आरोपींना शिक्षा होऊ शकत नाही असं म्हटलंय. आरोपींविरोधात UAPA कायदा लावणं योग्य नव्हतं. RDX आणि बॉम्ब पुरोहितांनी आणल्याचा कोणताही पुरावा नाही असं कोर्टानं नमूद केलं. प्रज्ञा ठाकूरच्या बाईकवर ब्लास्ट झाला नाही हे सिद्ध झालंय असंही न्यायालयानं म्हटलं. बॉम्बस्फोटातील आरोपींमध्ये एकत्र कोणतीच बैठक झाली नाही असं देखील नमूद केलं. बॉम्बस्फोटाच्या पंचनाम्यात पोलिसांकडून अनेक त्रुटी राहिल्याचं सुद्धा कोर्टानं म्हटलं.
जेव्हापासून मोदी सरकार आपल्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून हे जे प्रतिक्रियावादी, प्रतिगामी आणि हिंदुत्ववादी लोकांचे जे गुन्हे आहेत यांना माफी मिळायला लागलेली आहे आणि असा त्याचा अर्थ होतो. malegaon बॉम्बस्फोटामध्ये आपण पाहिलं की ज्या निरपराध लोकांचे बळी गेले त्याच्यावर खरं म्हणजे न्यायालयाने म्हणजे पोलिसांनी देखील फार मोठं संशोधन केलेलं होतं, पण तरी देखील ही जी अशा प्रकारचे निर्णय हे राजकीय असतात आणि मला निश्चित खात्री आहे की या सरकारने त्याचा दबाव या निर्णयावर असण्याची शक्यता आहे.
malegaon बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतरचे हे सगळे प्रतिक्रिया असणारे व्यक्ती आपण बघतोय.